घरकुलाच्या नावावर ग्रामस्थांकडून लाखो रुपये उखळणे ग्रामपंचायत विकास कामाच्या नावाखाली लूट नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील डोलारा गावातील ग्रामस्थांची विकासाच्या नावाखाली लूट होत असल्याची माहिती मिळाली आहे ग्रामपंचायत पंचायत समितीमधील काही भ्रष्ट सदस्य अधिकाऱ्यांनी विकासाच्या नावाखाली ग्रामस्थांची लूट केली आहे घरकुल मंजूर करून देतो म्हणून गावातील लोकांकडून लाखो रुपये बाब समोर आली आहे अंतर्गत विकास कामे फक्त महाराष्ट्र टुडे मराठीचे कार्यकारी संपादक भीमराव हैबते यांनी प्रत्यक्ष लोहा तालुक्यातील डोलारा या गावाला भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा करत प्रत्यक्ष त्यांची प्रतिक्रिया घेतली त्यावर महाराष्ट्र टुडे मराठीचा एक विशेष रिपोर्ट महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बी डी रिपोर्ट भीमराव हायबते लोहार नांदेड बरोबर आहे तुम्ही ग्रामपंचायतच्या कुढा कशासाठी आलात काय विषय आहे महाराष्ट्राला कळू द्या तुझं माझं नाव दिगांब आमदार जोगदू आहे दोधाराच्या गहिवाच्या असून या गावामध्ये आज मी चाळीस वर्ष झाला राहतो पण आम्हाला घरकुल नाही आणि घरकुलासाठी गावातील जे नरेगाचा सेवक <coughs> आहे नाव सांग त्याचं नाव संजय गणपती वाघमारे ग्रामपंचायत हा ग्रामपंचायत रोजगार हमीचा शेवट आहे त्याला आम्ही रुपये पंचवीस हजार दिलेत देवणे पाच वर्ष ग्राम शेवकाला समोरच्या साहेब आला कोणता अधिकारी लोह्याचा आहे म्हणून मोठा त्याला पैसे द्यायसाठी त्याने पैसे घेतले माझ्याकडनं आणि घरकुल मंजूर झाले म्हणून आम्ही घरात बांधकाम चालू केलंय बिल पडते म्हणले काल पाच हजार नेलेत आणि आता काय म्हणतो पैसे मागा गेलं तर मारा करा अंगावर घेते काल मारामारी झाली होती संजय गणपती वाघमारे रोजगार शोक मारायला अंगावर येते कशाचे पैसे काय आहे म्हणून धमकी देतो आज काल एक सभा झाली होती विचारलेला नाही म्हणतो आता त्याच्यासाठी मी मला ते तहशीलदार एक अर्ज दिलोय ते आहे तुमच्याकडं आमचे हे करायचं मी किती जोरात बोललो तेवढं जोरात बोला संजू वाघ मारायला दिले तीन हजार आपलं पहिलं संजू वाघ मारायला तीन हजार रुपये दिले दोन चार वर्ष झालं नारायण नारायण पाच हजार दिले आणि संजूला तीन हजार रुपये दिले पाच वर्षाखाली घरकुला येते घरकुला येते म्हणून आम्ही या पैसे काढून दिले आलं नाही का नाही घर आम्ही पाणी आलेले हा कुत्रा हप्ता पडला नाही पडला नाही की घर आले नाही मध्ये नाव आलंय तुमचं नाव आले ना नाव आलं नाव आले पहिला हप्ता पडला नाही का आणि कोणत्या हप्ता नाही की घर आले मी कोणी घर आले बर ठीक ओके दादा नाव सांगा आणि तुमच्या या डोलारा ग्रामपंचायत समस्या काय आहेत ग्रामसेवक असतील सरपंच असेल ग्रामपंचायत सेवक असेल या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही काय सांगता मी संतोष सांगत संतोषी गावचा रहिवासी या गावामध्ये अशी सुविधा कोणतीच भेटत नाही सर कधी लोक कधी ग्रामसभा भरवली जात नाही कोणता सरपंच बोलून ग्रामसभा भरवत नाही सरपंचा उपस्थितीमध्ये उपसरपंच म्हणजे कोणीच सेवा काम करत नाही तिथं व्यवस्थित दो, आणि दोन हजार पाच पासून ही मनरेगा योजना चालू झाली तर दोन हजार पाच पासून गावातले सर्व रहिवासी आहेत सर सर्वांना सर्वांना विचारा एकाच्यातही कुटुंबाला लाभ आहे का मनरेगा योजनाचा आणि केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारचीच योजना उतरलेली आहे तरी पण महाराष्ट्रातल्या काही खेडेगावामध्ये असं का, जी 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 का होते मनरेगा योजनेचा आज तीनशे सत्तावन्न रुपये भत्ता भेटते हप्ता भेटते रोज भेटते तर एकाला योजना भेटत नाही ती उपलब्ध नाही इथं गावमध्ये तुम्ही याबद्दल काय ग्रामसोबत सोबत चर्चा रोजगारास मी एक शिकणारा विद्यार्थी आहे त्यामुळे मी गावात जास्त करून राहतच नाही पण चौकशी केल्या केल्याच्या आणखी तेच मिळणार आहे की गावात एकालाही रोजगार हमीचा याचा फायदा भेटत नाही तुमच्या गावचे तर मास्टर हो गा। भरल्या जातात तुमच्या गावचे पैसे उचलल्या जातात मग ते कोणाचे भरत असतात की सर आता गावातले सेवकच करतात भ्रष्टाचार चालू आहे सगळं कोणती योजना हे म्हणायचे का जे लाभार्थी खरे रोज रोजगारला अवेलेबल आहेत किंवा त्यांना आवश्यक आहे रोजगार अशा लोकांचा न भरता ते इतर लोकांचं किंवा शेतकऱ्यांचं किंवा ज्याच्या नावावर जमिनी जास्त आहेत सर्व्हिसवाले आहेत असे काही आहेत का त्याच्या जा जे सेवक आहेत तेच स्वतःच्या घरचे फॉर्म भरतात स्वतःच्या एका एकाच कुटुंबाचे फॉर्म भरतात त्याच्या घरी दहा लोक राहो वीस लोक राहो त्याच्याच घरचे फॉर्म भरतात आणि त्यांनाच लाभ मिळतो त्या योजनेचा याला मान्यता ग्रामपंचायत देते ग्रामसेवक सरपंच हे एकत्र मिळायचे नंतर काय त्यांची वाटप वाटप काय कोणा माहिती फिफ्टी फिफ्टी काय आहे की आणि जे योजना यायला आता घरकुल मिळणार काही जणाला घरकुल द्यायचं असेल तर यांच्याकडून पैसे वसुली करणं कुठे पैसे वसुली करायचं कोणा कोण्या योजनेमध्ये त्यांना सांगायला आता याने सुशिक्षण नाही दिला शिकलेलं माहित नाही याला काय माहित नाही याला कोण दिलं तुला सीताबाई तुम्ही इथं कशासाठी आल्या मी आई इथं रहिवाशावत नवर वसला तुम्हाला काय नाही काय पाहिजे सरपंच घर पाहिजे मला काय पाहिजे तुमच्या घरात कोण कोण आहेत कोणी नाही मी एक मी मीच बघा गावाला पुसा ढवा हाव की नाही घर नाही बघा तुम्ही नाही जातीय बघा मी सांगेन तुम्हाला दिलं नाही का हा दिलं नाही देतोच म्हणतात देतो म्हणतात कुठं नेतात मी काय पैसा दिलो नाही कोणाला वाढवून करतो म्हणतात ढवातच बसला ताई, ताई आपलं नाव काय सांगा आणि तुमची समस्या काय आहे ग्रामपंचायत बद्दल ते कळू द्या नाव ना बळीराम तारू आहे आणि आम्हाला घरकुल देतो म्हणून तीन चार वर्ष झाला पैसे घेतले आम्ही घेतले पैसे संजय वाघमारे बरं संजय वाघमारेनं तुम्हाला घरकुल देतो म्हणून पैसे घेतले ते काय आहे ग्रामपंचायतला कोण आहेत ते रोजगार मग आता दुसरं तळ देतो म्हणून दहा हजार रुपये घेतले याच भरून भरून आम्ही किती खोरी नाव हो। सांगून घेतले त्यांनी आम्हाला पुढच्या लोकायला द्यायचे असं केल्या ना, ना।, ना।, ना। आम्ही के कसं राह रोजगारचे आम्हाला पैसे नाही आमचे कार्ड नेले जॉब कार्ड नेले का हाय आम्हाला बायाला लोकांच्या माणसाला पैसे देऊन पैसे देऊन उचलायला होता त्यांनी आमच्याला काहीच नाही मग आता हे सरकारची योजना का नाही आम्हाला ना। गोर घर झालंय का नाही आता आमचं घर चला बघा तुम्ही आमच्या पदरून पैसे गट उतल उतलू घर केले आणखी झालं नाही आमचं घर राहिले हप्ते देण्यासाठी काय म्हणतात ग्राम राहिला आम्हाला हप्ता चाला येत आता येणार हाय म्हणाले तर पाच हजार रुपये नारायण घेतले पाच सहा लोक यायचे घेतले आणखीन वाईट पण गावा म्हणला होईल की यायनं पैसे आम्हाला दिले ना असे म्हणून नारायण कोण सरपंच पूर्ण नव्हता नारायण सरपंच सरपंच असेल की का आला असेल का तर त्यांनी पाच हजार रुपये घेतले बघा दोन तीन महिने आम्ही लोकांच्या याद्याने पैसे काढून दिले होते मग आता तिथं आम्हाला घर काय पोट घर बांधायला होते काय चला तिथं घर बघा किती आलाय घर लोकाचे पैसे चार लाख रुपये काढले मग येईल घर आज उद्या येईल संजय बालाजी बेटकर बरं आपण शेतकरी शेतकरी नेमका काय प्रश्न आहे तुमचा ग्रामशोकाबद्दल आणि सरपंचा बद्दल मी सांगतो आमच्या गावचा कारभार सरपंच ही फक्त नावाला महिला असल्यामुळे सरपंच आहे विमलबाई श्यामगिरची गिरी त्यांचे पुरे कारभार त्यांचा मुलगा नारायण गिरी आणि ते सुद्धा सेवक सुद्धा ग्रामपंचायती ते असल्यामुळे दोन्ही सुद्धा तो मुलगाच बघतो आणि मी सांगतो मज स्वतः मी या गावचा रहिवासी आहे माझी जमीन आहे आज पंधरा पंधरा हजार रुपये घेऊन प्रत्येकाच्या हिरी मंजूर ज्याला हिर खणणार नाही त्याच्या सुद्धा हिरी मंजूर केल्या आणि मला विहीर खंडायची होती मला शेतीला पाणी पाहिजे होत मला हिर खंडायची होती मला त्या हरामखोरानं मला हिर ठराव द्या नाही श्यामगीर नारायण गिरी जे सरपंच मुलगा जे पूर्ण काम गावचा कारभार गावचाच नव्हे तर अजून बरेच कारभार तो स्वतः बघतो मी सरपंच आहे स्वतः म्हणून आणि मला त्या हरमखोरानं सगळ्यांना मिळून मला जाणून बुजून मला ठराव दिला नाही आणि टाइमला मी स्वतः गावात द्यायला मी स्वतः माझ्या पैशाने सात लाख रुपये आज मागल देला देला मागल देला शासन मागल त्याला ही द्यायला तयार आहे मागल त्याला शासन द्यायला ही तयार आहे या हरमखोरान मला ही दिली नाही मी लोकांची शांत शांतवा तुमचे अश्रू तुमच्या डोळ्यात येणारे हे दुःख अश्रू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या देशाचा कृषी मंत्री राज्याचा कृषी मंत्री निश्चित बघल्याशिवाय राहणार नाही निश्चितच ही बातमी आम्ही इथपर्यंत तुम्ही शांत व्हा आणि शांत सांगा की इथला आणखीन काय भ्रष्टाचार आहे भ्रष्टाचार सगळंच आहे रोजगार हमी मधला भ्रष्टाचार आहे हे व्हिडिओ जवळपास वीस हजार झाड असेल जाग्यावर वाळून एकाला कोणी पाणी टाकले नाही आणि त्याच्या पुरे बिले निघाले तर मी हे असले प्रश्न उपस्थित गावात पाणी आले हे न पाईपलाईन आणली वीस लाख रुपयाची बावीस लाख रुपयाची पाईपलाईन आणली दोन विरी आयता एका तरी नळाला एक घंटा पाणी आले का विचारा तुम्ही एक पाणी आलं नाही दोन लाख रुपयाची पाईपलाईन वरून मठा मंदिरापासून खाली आणली त्याला सुद्धा एक एक मिनिट पाणी आलं नाही कुठंच काही पाणी आलं नाही असले मी प्रश्न एखादी वेळेस इथे उपस्थित केला नाही हे बघा हे केलेलं आहे पाणी फिल्टरच बसले मी बा असे हे म्हणतल्यामुळे मला त्याने ठराव दिला नाही पंधरा हजार रुपये परतून घेतले कोणी इथं म्हणू मात्र त्याचे मला त्याला मी या डोलार गावचा रहिवासी असल्यामुळे काल मी माहितीचा अधिकार टाकलो लो होतो लोह्या लोहा पंचायत समितीमध्ये तर, तर ते माहितीच्या अनुसार इथं सर देशपांडे सर देशपांडे सर आले ते तर त्यांची काही चौकशी झाली नाही सर चौकशी झाल्या ग्राम इथं सगळे व्यवस्थित असल्यामुळे सर तिनं काय मारायची धमकी वगैरे गाव फेटाळून लावली सर सभा आपल्या लोकशाही मार्गाने जे आपण बोलत होतो सगळ्या गावांचे मुद्दे मांडत होतो सर पण तेन ते मुद्दे मुद्दे न मांडू देता तेनं इथं काय केलं सर येऊन सगळ्या गावात सरपंच ग्राम चौक हे त्यांची आधीच बोलली झाली सर या गावात आपण आले, आले की आपण हे फेटाळून लावून देऊ सभा तर हे मग आमच्या सगळ्यांच्या घरच्या आपल्या लोकांच्या जीवाला धोका असल्यामुळे सर हे तात्काळ म्हणजे जीवाला धोका जबाबदारी जीवाला धोका सर हे नारायण श्यामगिरी हे त्यांचा मुलगा असल्यामुळे आणि ग्रामसेवक मी राष्ट्रीय लेवलचा माणूस आहोतचं नाव मधुकर मोरे मी राष्ट्रीय लेवलचा माणूस आहोत शिव मॅडम कलेक्टर हे माझे सगळे माझ्या अंडरमध्ये राहतात हे त्यांचं वक्तव्य आहे सर लॅपटॉप मध्ये बोलण्या मी म्हणलो सर बंग बघून घ्याय म्हणलं गावामध्ये सर सगळे मीडिया जे आले आपल्या सगळ्या लोकसंख्या आपल्या गावात आहे सर आणि कोणत्याच लोकांना कोणत्याच हे भेटले नाही सर लाभ घरकुलाचा लाभ नाही ज्याचा घरकुल नाही त्याला पंच्याऐंशी हजार बिल पडलेले आहे आणि आणि झाड जे काल जे सभा सर चार दिवस जे आपल्याला पंच्याऐंशी हजार ते कळ पंच्या नमुना नंबर आठ नाही घर नाही त्या लोकांना त्यांना घर उचलून दिले त्याच्यावर बिल उचलले सर गावामध्ये या उद्देशाने त्याची काही तात्काळ चौकशी झाली नाही आणि डुप्लिकेट सही करून कुणाची ते आपल्या ग्राम शेवकाची ऑर्डर कोणी केली शेव शो... शेवकाने सर शेवांनी आणि इथला रोजगार शेवक आहे त्यांना काय म्हणले सर लोकांकडून जॉब काढण्यासाठी पाचशे पाचशे रुपये घेतले आणि आपलं जॉब एका नाही सर आणि झाडासाठी त्यांनी काय केलं सर काल चौकशीसाठी येणार आहेत म्हणून साहेब लोक बोलणे झाले चार दिवसाच्या नंतर तिने झाड वगैरे आणले तर आणि चौक झाड लावण्याचा प्रयत्न चालू आहे सर आमच्याकडे सगळं प्रूफ आहे सर सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट